लेडी दहशतवादी शाहीनची टीम डी आता डिकोड झालेली आहे आणि टीम डी मध्ये शाहीनचे सहकारी डॉक्टर्स होते. जैश ए मोहम्मदला पाठवलेल्या संदेशामध्ये टीम डी आता डिकोड झाली आहे आणि शाहीनची ही टीम डी उत्तर प्रदेश एटीएसच्या रडारवर आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची, दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्यामध्ये डॉक्टर शाहीन ही एकंदरीतच या टीमची ऑपरेटर होती. लेडी दहशतवादी शाहीनची ही टीम डी आता डिकोड झालेली आहे आणि या टीम डी मध्ये शाहीनचे जे सहकारी आहेत ते सगळेजण डॉक्टर असल्याचं पुढे आलेलं आहे. जैश ए मोहम्मदला पाठवलेल्या संदेशामध्ये टीम डी असं म्हटलंय आणि शाहीनची ही टीम डी आता उत्तर प्रदेश एटीएसच्या रडारवर आहे. एकदा आपण ग्राफिक्सद्वारे ही सगळी माहिती पाहूया. दिल्ली स्फोटानं हादरल्यानंतर या स्फोटाच्या तपासामध्ये अनेक धक्कादायक आता माहिती पुढे येते. यामध्ये लेडी दहशतवादी शाहीनची टीम डी डिकोड झाली आहे आणि या टीम डी मध्ये सगळे डॉक्टर आहेत. जैश ए मोहम्मदला पाठवलेल्या संदेशामध्ये टीम डी असा उल्लेख आहे. शाहीनच्या चॅट बॉक्समध्ये टीम डी प्रत्येकाला वेगवेगळी कामं सोपवलेली आहेत. या चॅट बॉक्समध्ये हृदयरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ आणि डॉक्टर अशा शब्दांचा वापर आहे. पैशांची व्यवस्था करण्यासाठी ऑपरेशन तयारी असा कोडवर्ड होता. लहान शस्त्रांसाठी औषधांचा साठा असा कोडवर्ड आहे. तर एखाद्या ठिकाणाचं वर्णन करण्यासाठी ऑपरेशन थिएटर असा कोडवर्ड देण्यात आलाय. हे सगळे कोडवर्ड आता डिकोड होतात. संवाद साधण्यासाठी दहशतवाद्यांकडे अशा प्रकारे हे कोडवर्ड देण्यात आले होते आणि टीम डी जैश ए मोहम्मदच्या उच्च कमांडरच्या संपर्कात होती. उत्तर प्रदेश एटीएसच्या रडारवर आता ही टीम डी आहे. याचा तपास आता सुरू झालेला आहे. तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधींनी घेतलेला आढावा पाहूया.
यूपी की जांच एजेंसी ने शाहीन की टीम डी का कोड डिकोड कर लिया है. स्पेशलिस्ट फिजिशियन के नाम से तमाम आतंकी एक दूसरे से बात करते थे. इसके साथ साथ शाहीन के चैट बॉक्स में तमाम चीजों को लेकर जैश ए मोहम्मद के कोड्स को फिलहाल जांच एजेंसियां डिकोड करने में और भी तेजी से जुटी हुई हैं. कैमरामैन देशा सिंह साहब, विशाल रघुवंशी, जी मीडिया.